श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर 22 सप्टेंबरला नवरात्र चालू होत आहे, म्हणजेच घटस्थापना आपण करणार आहोत. तर घटस्थापनेच्या वेळी काय काय गोष्टीचे नियम पाळावे, तसेच या गोष्टी जर पाळल्या तर घरामध्ये शांतता येते, समृद्धी, ऐश्वर येते. तसेच माता दुर्गा देवी आपल्या घरामध्ये स्थापित झालेली असते. म्हणजेच घटस्थापना थोडक्यात म्हणजे 9 दिवस दुर्गा माता आपल्या घरामध्ये असते, असंही असते. पण हे विशेष असं नवरात्रीची पूजा अर्चा किंवा उपाय तोडगे केले तर नक्कीच माता दुर्गापर्यंत पोहोचत असते आणि आपल्याला आशीर्वाद देत असते. 9 दिवस आपल्याला या नियमाचे पालन करायचे आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्व घरामध्ये नवरात्रीच्या 9 दिवस घटस्थापना आपण करत असतो. पहिल्याच दिवशी घटाची स्थापना होत असते. तसेच अशा 9 माळा असतात. त्याचबरोबर घटस्थापनेच्या अगोदर आपण आपलं घर नीट स्वच्छ करावे, कोणत्या गोष्टीचे पालन करावे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगोदर आपल्याला घट बसवायच्या अगोदर, घटस्थापना करायच्या अगोदर घर, त्याचबरोबर देवघर स्वच्छ ठेवायचं आहे. त्याचबरोबर घटस्थापनेला फक्त कुलदेवीचा टाक बसवायचा आहे, इतर देवाची नित्यपूजा चालूच ठेवायची असते आपल्याला सर्व देवाची. आता बऱ्याच ठिकाणी काय करतात की फक्त कुलदेवीच्या टाकाची पूजा करत नाहीत, बाकीच्या देवाचीही पूजा करत नाहीत. पण आपल्याला फक्त कुलदेवीचा जो टाक आहे त्याची पूजा करायची नाही 9 दिवस, पण बाकीचे जे देव आहेत, इष्टदेव आहेत, त्यांची आपल्याला नित्यनियमाने पूजा चालू ठेवायची आहे. नवरात्रीमध्ये केस, नख, दाढी अजिबात करायची नाही. त्याचबरोबर उपवासात आपल्याला भेंडी, राजगिरीची भाजी हे देखील चालते. तसेच मासिक धर्म आला तर महिलांनी इतरकडून सेवा करून घ्यावी. त्याचबरोबर घरामध्ये शांतता ठेवी. आता बऱ्याच वेळेस काय होतं, कटकट कटकट वाद वगैरे करू नका, घरामध्ये शांतता ठेवा. कारण घरामध्ये शिवागाळ केल्या तर लक्ष्मी माता दुर्गादेवी आपल्या घरातून निघून जात असते. नवरात्रामध्ये मांसाहार, मद्यपान टाळा. आईच्या आशीर्वादाने कायमचं बंद करावे. तसंच बघा, कांदा लसूण शक्यतो टाळा, खाऊ नका 9 दिवस कांदा आणि लसूण. त्याचबरोबर ब्रह्मचारी पाळा, भक्ती वाढवा आई दुर्गा मातेची. नक्कीच तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठसुद्धा तुम्ही या 9 दिवसामध्ये करू शकता. दररोज एक पाठ करायचा म्हणजे तुमच्या घरामध्ये दुर्गा मातेचा आशीर्वाद प्राप्त होईल तुम्हा सर्वांना. त्याचबरोबर एक महत्त्वाचं म्हणजे आई दुर्गा देवीकडे आपल्याला एक पूजा करायची आहे, म्हणजे एक प्रार्थना करायची आहे, थोडं म्हणजे तिच्याकडून तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे की तुमचा सुखी संसार व्हावा, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धन धान्य, आरोग्य आणि त्याचबरोबर पैसा, ऐश्वर तुम्हाला नक्कीच लाभो. त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाची कोणती गोष्ट करायची आहे तर कुमारिकेची पूजा नक्की करा. तुम्ही 9 दिवसामध्ये कधी पण 7व्या माळीला किंवा 9व्या माळीला सुद्धा किंवा 4थ्या माळीला सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आता तिसरी गोष्ट म्हणजे मुलींच्या चरणावरती, मुलींच्या पायावरती तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही मुलींची कुमारिकेची पूजा करेल तर त्या दिवशी त्यांच्या पायावरती आपल्याला कुंकाने स्वस्तिक काढायची आहे आणि एक छोटीशी भेटवस्तू त्या मुलींना म्हणजेच कुमारिकेंना साक्षात देवीला द्यायची आहे. आई दुर्गा माता कुमारिकेच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये आली आहे अशी तिची पूजा वगैरे आपल्याला करायची आहे. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्या घटाजवळ ज्यावेळेस आपण घट स्थापना करू तर तेथे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा असतो. तो अखंड दिवा म्हणजे आपल्याला 9 दिवस तो दिवा जो आहे तो शांत होऊ द्यायचा नाही. तर या प्रकारे आपल्याला या नियमाचे पालन केले तर नक्कीच आईचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या पाठीवर नक्की राहील. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आई राजा उध उध, सदानंदीचा उध उध.